iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
53व्या बागलाण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात दोधेश्वर आश्रम शाळेचे यश, प्लास्टिक क्रशर प्रकल्पास द्वितीय क्रमांक. तालुक्यातील 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथील विद्यार्थ्यांनी आपल्या संशोधन वृत्तीची चुणूक दाखवत प्राथमिक आदिवासी गटात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या plastic crusher machine simplest version या प्रकल्पाचे परीक्षक आणि मान्यवरांनी विशेष कौतुक केले. टाकाऊतून शाश्वत विकासाकडे पाऊल, तंत्रज्ञान आणि खेळणी या मुख्य विषयांतर्गत आणि पर्यावरणास अनुकूल सामुग्री या उपविषयावर आधारित हा प्रकल्प तयार करण्यात आला होता. प्लास्टिक कचरा व्यवस्थापनासाठी अत्यंत सोप्या आणि स्वस्त अशा या मशीनचा वापर करून पर्यावरणाचे रक्षण कसे करता येईल, याचे प्रभावी सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. यशाचे मानकरी व मार्गदर्शन. या यशामागे शाळेचे मार्गदर्शक शिक्षक श्री महेश शेवाळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. त्यांच्या कल्पकतेतून आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीतून हा प्रकल्प साकार झाला. शाळेचे मुख्याध्यापक श्री आर. आर. कापडणीस यांच्या प्रोत्साहनामुळे विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केले आहे. थोडक्यात माहिती. प्रदर्शन: 53वे बागलाण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन. विभाग: प्राथमिक आदिवासी गट. प्रकल्प: plastic crusher machine simplest version. निकाल: तालुक्यात द्वितीय क्रमांक. सर्वत्र कौतुकाचा वर्षाव. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रात मिळवलेल्या या यशामुळे दोधेश्वर परिसराचे नाव तालुक्यात उंचावले आहे. या यशाबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षक श्री महेश शेवाळे, मुख्याध्यापक श्री आर. आर. कापडणीस आणि संपूर्ण शाळेचे सर्व स्तरांतून अभिनंदन करण्यात येत आहे. नाशिक संवाददाता अशोक शिंदेची रिपोर्ट.
नमस्कार सर.
माझे नाव भूषण विजय सोनवणे.
माझे नाव प्रतीक्षा नारायण जाधव. माझे नाव कोमल अनिल गोदडे.
आमचा विषय तंत्रज्ञान आणि खेळणी, ज्याचा उपविषय आहे पर्यावरणास अनुकूल सामग्री. शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथील विद्यार्थी आहोत. बघा, आज आपण प्लॅस्टिक वापरून झाल्यावर टाकून देतो. या प्लॅस्टिकामुळे गटारे ब्लॉक होतात व गटाऱ्यांचे पाणी रस्त्यांवर येते. त्याचे वेगवेगळे आजार तयार होतात. तसेच जमिनीत प्लॅस्टिकचे प्रमाण वाढल्यामुळे जमिनीची सुपीकता, पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी होते, म्हणजे जमिनी नापीकच होते. म्हणून आम्ही एक प्रोजेक्ट बनवलेला आहे. प्रोजेक्टचे नाव आहे स्मार्ट क्रशर मशीन. पुढचे प्रात्यक्षिक करून दाखवील माझी मैत्रीण.
मशीन गर्दीच्या ठिकाणी हे मशीन गर्दीच्या ठिकाणी ठेवलं जाईल. तुम्ही पाणी पिऊन प्लॅस्टिकचे बॉटल फेकून न देता या मशीनमध्ये अशा प्रकारे क्रश करा. ही क्रश केलेली बॉटल या स्मार्ट बकेटमध्ये टाका. सेन्सर बाटलीला अडकेल. सेन्सर स्क्रीनला संकेत देईल की तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकताच तुमच्या मोबाईल नंबरला जी बँक लिंक असेल त्यात लगेच बक्षिसाची रक्कम मिळेल.
ही स्मार्ट बकेट पूर्णपणे भरल्यानंतर या सेन्सरला कळते. हा सेन्सर कचरा गाडीला मेसेज करतो आणि कचरा गाडी रस्ता न चुकता या डस्टबिनकडे येते आणि डस्टबिन खाली करून घेऊन जातात. त्या बाटलीचे बारीक बारीक तुकडे करून या बॉयलरमध्ये टाकले जातात. बॉयलरमध्ये त्या बाटलीचे रूपांतर लिक्विड फॉर्ममध्ये होतं. लिक्विड रस्ते बनवण्यासाठी, रस्त्याचे खड्डे बुजवण्यासाठी, विटा बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो.
हे मशीन पूर्णपणे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जेवर चालते. त्यामुळे हे मशीन कोणतेही प्रदूषण करत नाही. हे सध्याच्या पुनर्वापर पद्धतीपेक्षाही खूप सोपे आणि स्वस्त आहे.
या मशीनवर एक स्क्रीन बसवली जाईल. स्क्रीनवरती जाहिराती या स्क्रीनवर जाहिराती दाखवल्या जातील आणि हे मशीनचे खर्च निघेल व उरलेल्या पैशांचे बक्षीस वाटप होईल.
धन्यवाद सर.